गुड मॉर्निंग दोस्त मंडळी. आज एक पण मसल पेन करत नव्हता, कारण काल रविवार असल्यामुळे आपला रिलॅक्स डे होता. मग काय, उठलो आणि डायरेक्ट किचनमध्ये गेलो, पाणी गरम केलं, ते पाणी घेतलं आणि मी माझं आवरलं आणि शिवरायांचं दर्शन घेऊन घेतली डायरेक्ट पॅकिंग करायला. आता कसली पॅकिंग, जावं तर लागतंय ना अहो गावाला हो, कारण आता गणपती बाप्पा येत आहेत ना, त्याच्यामुळे गावाला तर गेलंच पाहिजे. दुनियाभरामध्ये कुठेही गेलं तरी गावाशिवाय काय आहे का? माझा तर प्लॅन होता लालपरीने जायचा, पण काय आपल्या चिक्कू भाऊचा फोन आला. चिक्कू भाऊ बोलला, मी गावावरून येतोय, आपल्याला गणपतीच्या डेकोरेशनसाठी खरेदी करायला जायचंय. मग मी पटकन पॅकिंग केली, माझं आवरलं, तोपर्यंत चिक्कू भाऊ तर आपला आला होता. मग चिक्कू भाऊला घेतला आणि गेलो आम्ही खरेदी करायला. मग तिथून खरेदी वगैरे केली आणि मग निघालो आम्ही गावाला जायला. तर काय, पाऊस एक तर झाले ना मधूनच चालू. चिक्कू भाऊ तर आलता पॅक होऊन, मी तसाच बोंबलत. मग काय, जाऊ दे बोललो, काय ऑप्शनच नाही. मग डायरेक्ट नॉनस्टॉप आलो आम्ही आमच्या तालुक्यामध्ये. तर आमच्या तालुक्यात तर काय पाऊस चालूच होता. मग बघा कसा नजारा आहे आमच्या तालुक्याचा. मग मी आलो डायरेक्ट गावामध्ये आणि गावामध्ये येत असताना एकच गाणं आठवतं, ओढ लावती अशी जीवाला गावाकडची माती. हा, आता आवाज थोडा बेकार येतोय, पण काय एवढं तेवढं चालतंय. आणि गावाला जरी आलो असलो तरी आपलं ट्रेनिंग मिस नाही झालं पाहिजे. मग काय, कडक कॉफी बनवली, काढली आपली स्प्लेंडर आणि निघालो मी ट्रेन करायला. आणि मी आलो जिममध्ये. तिथून मी माझ्या fitnessची सुरुवात केली. ती ते म्हणतात ना, जुनं ते सोनं, इथून तर माझी खरी सुरुवात झाली. मग काय, आले आले आपली सगळी गँग भेटली. तर आज बॅक आणि बायसेप ट्रेन करायचा होता. मग वॉर्मअप केला आणि घेतली मी बॅक ट्रेन करायला. बॅकचे घेतले चार व्हेरिएशन्स आणि मग मी घेतला बायसेप ट्रेन करायला. बायसेपचे घेतले तीन व्हेरिएशन्स आणि आपल्या भावासोबत आजचा वर्कआउट सेशन केला complete. Will follow more accuracy day by day. See you tomorrow.